हा, आपली पोरं बाजूला.
बोला बोला सरपंच बोला.
अं, मोरे साहेब, हे खड्डे बुजवायचं टेंडर आहे ना, एस के आवटीला भेटलेले. आता तुम्ही बघा कसं बुजवलं जाते. मॅनेजर कोण आहे? मॅनेजर इकडे. हाय संतोष आवटी. ए संतोष आवटीच का? हा, त्याला भेटलेले खड्डे बुजवायचे टेंडर. आम्ही मग सहज दोघांनी राऊंड मारला, दोन दिवस या रस्ते आलोच नाही. हे बघा किती डांबर टाकीतोय आणि काय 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 वापरतोय हा.
बरं दाखवा, त्याच्यात खाली डांबर टाकले का?
कुठं आहे डांबर?
बघा रे, डांबर दिसते का?
डांबर बघा ना तुम्ही.
डांबर तर दिसतच नाही आम्हाला.
हे उकर रे, कुठं आहे? खोरं घे, खोरं घे, खोरं उकरून घ्यायचं.
हा खोरं घ्या, उकर घ्या हा
जेवढं खड्डा आहे तेवढं उकर, जेवढं
इकडे दिसतंय उघडलेलं.
सगळीकडे डांबर नाही, काय नाही, नुसतं घोडीला घोडा लागायचं काम चाललंय.
जेवढं बुजवलं उलटा उभं राहा, फिरून घे सगळं.
टेंडर कितीला हे बी माहित नाही. हाय मॅनेजर म्हणून दोन दिवस आले. एस के आवकी स्वतःचा रोलर आहे हा, वाबळ्यांचा भाड्याचा साधा रोलर पाठवलाय. मग हे शुद्ध
हा खड्डा हा खड्डा बुजवल्यानंतर डांबर टाकून म्हणतात रोलर मारलाय.
फसवणूक आहे.
मग रोलर मारलाय तर खोऱ्याने उचकता कसं काय?
बरं जाऊ द्या, उचकू शकतो, पण याला डांबर आहे का बघा साहेब. एवढं निकृष्ट दर्जाचं, लाज वाटली पाहिजे त्या संतो संतोष आवटीला, एस के आवटीला.
कुठं डांबर दाखवा.
एस के आवटीच ना तोंड गेला बैलाला.
चाळीस
आणि तुम्ही त्यांना साथ देऊ नका साल्यानो. तुम्हाला सुद्धा ना पेरलाय होईल रस्त्याने मारशान. तुम्हाला पोरबाळ आहेत का नाही? आम्ही इथून दररोज आता आमच्या बारका दिल्या झाल्यात. आज बघा आमच्या मान त्यांनी गॅप
हे कोण आहे?
हे मॅनेजर
आहे नाही ना, मॅनेजर आहेत. आणि तुम्ही मागाशी तिकडं चुना, आम्ही आलोय, तंबाखू खाताय, मज्जा मज्जा. हे काय खेळ खंडोबा वाटला का? सगळे खड्डे उचक, नाही तर तुला धरीन मी पहिल्यांदा. कारण की साईट तू आलाय, संत्या नाही आला. त्या संत्या आवटीला बोलो. आणि सध्या खड्डे संध्याकाळपर्यंत उचकले नाही तर तुझा कार्यक्रम सुरुवात करीन पहिल्यांदा मी. तुझा आणि माझ्या दुश्मनी नाही, कारण की तुम्ही इथे इथं साईट कोण आहे? तुम्ही आहेत. संतोष आवटी नाही. त्याला म्हणावं खड्डे बुजवायचे टेंडर काय, त्याची कॉपी घेऊन ये. येडे वेडे समजले का लोकांना तुम्ही? तुम्ही आम्हाला हा
खाली मुरम टाकलाय, टाकलाय का नाही मुरम?
नाही, मी नव्हतो, मी आज आलोय.
हे कोण आहे इकडे?
तू नव्हता, मी नव्हतो, हे कारण काय?
एक मिनिट. खाली खड्ड्यात पुलाव मुरम टाकलाय.
त्या बिचारांचा दोष काय? ज्याला
जातानाच मी पाहणार
ऐक,
सांगत तसे काम ते करणार आहेत.
होतो.
ऐकून घ्या एक मिनिट, ऐका पुन्हा ऐका.
हा?
खाली मुरम टाकलाय ना पुलावर?
ते बी ते डिझेल नव्हतं ना,
खाली मुरम मुरम टाकून
त्याला उद्या त्या संत्याला बोलवा.
बोलून घेतो.
इथं गावाशी नाका असायचं. तुझ्या बापाचं टेंडर आहे का खड्डे बुडवाय घेतलं तू? आणि त्यातले हे का नाही आणलं एस्टिमेट खड्डे बुजवायचं? लाजा वाटल्या पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही. आणि तुम्ही अशा भीक मागे कामा सुद्धा राहू नका. किती पैसे दिले तरी पाप लागन.
हे प्रत्येक दाणा मोकळा आहे बघा. हे बघा बघा, हे बघा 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 डांबर,
हा उचक तो पुढचा खड्डा काय त्याच्यात बघा, सगळी जाटो पडे तुमची. हा
देवळा इकडं.
डांबर बघा किती याच्यात, बघा डांबर
अहो झालं तेवढाच आहे. हो तेवढाच आहे.
तेवढंच आहे.
काय चाललंय तुमचा? तू म्हणतो काय फोटो काढ, हे त्यांच्या फोटो असं खड्डे मारायचं फोटो काढू दे संतोषला.
नाही नाही, फक्त आहे ना उद्या सांगतो ना लगेच, बोलून घेतो.
तो कधी त्याला उद्या इथं बोलवा. साहेब तुम्ही बी उद्या या. त्याला इथं नाव का असायला त्याला बापाची मेंढे का तिकडून राजुरीतून बसून इकडं गप्पा शप्पा करायचे, लोकांच्या जीवाशी खेळायचं.
आणि तुम्ही आता सगळे टना टना घरी निघायचं. पण तुम्हाला पगार भेटला जाईल. तू तर पहिलं नाही कारण तू मॅनेजर आहे, तू तिथं तंबाखू खात बसला होता, आम्ही आलो होतो. तुला काय वाटलं साध्या टी शर्ट बनी लावला मग रस्त्यावर तर कोणी आला का?
नाही तसं नाही
तुमची दोन दिवस मजा बघतोय, म्हणजे एकदा शेवट झाला का मग तुम्हाला परत काम करायला लावायचं. म्हणजे आमचं नाना काय ऐकलं नाही, ही पद्धत आहे का तुमची राव काम करायची?
सर, बोलून घेतो मी, बोलून घेतो
हा, त्याला स्वतः आला पाहिजे, तू बी पाहिजे.
घेतो ना.
ओ तिकडे रोला रोला का पळून आपल्या इकडे इकडे पुढे ये तू, बापाची व्हायची आहे माझ्या, तू इकडं.
हा बोला सर.
नाव आज नाव काय तू? हा, कुठील गाव? अहो ठीक आहे, ही गरीब लेकरं यांना मोलमजुरी यांना काही माहित नाही, पण तू तर काम करतो ना, असं काम करत तुझी सुद्धा कशी काय वृत्ती धावती? तर पैशासाठीच काम करायचं फक्त. हा, पैसे भेटते म्हणून. नाही नाही, पैसे भेटते म्हणून.
सरपंच सरपंच हो सरपंच
दोन मिनिटं बोल नका, पैसे भेटते म्हणून थांबा, बोल नका मध्ये. हा, अहो थोडी जाण्याची मला ठेवा, आपल्या लेकरं बाळा असतील. चुकीच्या कामाला जर साथ दिली ना, आपलं सुद्धा वाटलं पहिलं ठरलंय. हा, ठरलंय का नाही?
करून घेतो.
सगळे खोदा परत परत हे असं थोडं माना.
सर सरपंच तुम्ही त्यांना पत्र द्या आणि परत द्या एक मीडियाला आणि यांना.
नाही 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 नाही, पत्र नका हो तुम्ही. अहो हे पाच वर्ष काय मी हे हे काढा काढायचं धंदे नका बंद करू तुम्ही, नका बोलू मला हे.
नाही नाही आपण त्यांना ठीक आहे असं लागतं नाही नाही बोलणार त्यांना हे पत्र द्या ना,
ते ना अहो ते नका हो, त्यांना नाही लक्षात ठेवून मी बाजूला होणार ना, तुमचं माझ्या भांडण होईल. तुमचं काय संबंध?
पत्र द्या ना, पत्र पत्र द्या ना तुम्ही यांना, त्यांच्यावर
कोणाला पत्र द्यायचं? पत्राने काय कारवाई झालं आजपर्यंत मला माहित नाही का?
त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बोलवा ना.
अहो तो किती वेळा त्यांच्या कामाला बोलवलाय.
जाऊ द्या जितू, जा ना बाबा.
जितू दादा काम करा, हे कॉन्ट्रॅक्टर नाही, यांचं काम नाही चांगलं करून घ्यायचं.
इकडे इकडे हा खड्डा बघा,
तो गुखा थांबा, मी उद्या लेटर देतो.
दोन मिनिटं डांबरच नाही अहो.
तो गुखा म्हणले गुखा नाही का?
इ- इकडे
हा तो ठेकेदार काय बोलताय तुम्ही?
इकडे खड्डा बघ, इकडे हो मोरे, इकडे मोरे इकडे.
लेटर द्या, लेटर द्या, लेटर लेटर द्या,
इथं डांबर किती टाकले बघा, हे वर दिसतंय बघ.
लेटर द्या.
आणि माझी भाषा अशीच आहे.
हे आडवं या खड्ड्यावर त्यांना पकडले बरं का. या खड्ड्यावर डांबर बघ, डांबर टाकले. वर पुढं पुढं ते बघ, खडी दाखव,
हे बघा साहेब, हे डांबर असं टाकले, हे आम्हाला पाहिलं असं टाकले.
डांबर टाकले असं.
हो तुम्ही आता काय असं पाहिलं?
नाही नाही ते मी मागाशी गेलो ना, हे नव्हतं
आणि माझी भाषा अशीच आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे.
तिथे डांबरच नव्हतं, हे आता त्यांनी वरचेवर टाकलं.
नाही ना, हा म्हणजे तू आणि त्या लेटर त्याने काय करा.
याला आहे ना इथे इथे याला आहे ना कमीत कमी दीड सेंटीमीटरचं डांबर पाहिजे. टेंडर मध्ये दीड सेंटीमीटरचं खड्डे बुजवायचं डांबर आहे, हा दीड एम एम पण नाहीये.
हे अभ्या, तुला म्हणलं होतं नाही तर थांब, यांनी परत वाढवलंय त्याच्यामध्ये.
नाही वाढवलं.
तुला म्हणलं होतं इथं थांब म्हणून, जाऊ नको म्हणलं होतं, नाही तर थांब म्हणलं होतं तुला. मग परत डांबर टाकलं हे
अहो पान खाल्ल्यावर थुंकलं ना तर जास्त थुंकी होते, असं त्यांनी डांबर टाक तेवढं डांबर ठेवलं.
बरं का. हे ना हे पोराला ठेवलं होतं, हा तिकडे आल्यामुळे ना परत त्यांनी टाकलंय गपचूप, नाही तर एवढं सुद्धा नव्हतं. हे इकडे पडलं ना, हे डांबर होतं बघा हे असं.
नाही नाही, डांबरच नाही त्यांना आहे ना.
आणि मनोज भाई.
खड्डे बुजवायचे सुद्धा थोडं थोड्या अमाऊंटचं डांबर नाहीये.
संतोष आवटी यांनी खड्डे बुजायचे टेंडर घेतलेले आणि तो उद्या येणार आणि तो आल्या उद्या इथं नाका असणार आणि आता लगेच येणं खड्डे बुजा उकडायला सुरुवात करणार आहे. साहेब दुःख त्याचं नाही, आमचा विरोध नाही, आम्ही काय तुमच्याकडे चारण नाही मागितलं, फक्त काम चाललंय ठीक आहे, बुड बुजवायचं तेवढं व्यवस्थित करा. आमचे त्यांना विचार बरं, कोणाच्या गरिबाची लेकरं त्यांना दादागिरी केलं का?
फार वाटोळं झालं आमच्या कामरा नीट झालं, गाड्या चालून चालून.
दुःख कोणचं आहे? हा रोलरवाला आणि तो मॅनेजर, कारण की त्या पोरांचा काय विषय नाही शेत, ते गरीब म्हणतील तेवढं सांगते टाकणार तेवढं त्यांना रोज भेटणार आहे.
हो ऐकून घ्या, हा हा जो रस्ता आहे ना हा जुन्नर ते भीमाशंकर जातोय हा. आणि हे रस्त्याने ना लांब लांबचे भाविक येतात इथं.
हम्म
लोक आहे ना एवढी लांबून लांबून येणारे लोक या रस्त्याने आज खड्ड्यांमध्ये आदळत आदळत जातात. कोण बघत नाही याच्याकडे. आणि त्यांना तरी लाज वाटायला पाहिजे ना, देवाचा रस्ता आहे भीमाशंकरचा, व्यवस्थित बनवा म्हणून.
गरम सुद्धा नाही व्यवस्थित
काहीच नाही,
चला आता तिथे ते हे दाखवा पाटील या.
आता ही कच आहे का माती आहे बघा साहेब. हे असं काम चाललंय, एस के आवटीनं काम घेतलेले साहेब. हा डांबार नीट नाही टाकलं, खड्डे वर चोरा भरले, तिथं पाहिले पुढे गोडा लावायचं काम चाललंय. हा
मातीचे काय
त्या एस के आवटीला उद्या येऊ द्या इथं, तो आला तर माफी मागायला. आणि बाळांनो ए खड्डे उचके चालू करून घ्या, घ्या लगेच खड्डे उचका. मॅनेजर कोण आहे?
काय आहे बरं का अरुण शेठ, हा रस्ता भीमाशंकरला जातो, जुन्नर ते भीमाशंकर. भरपूर भाविक आहे ना या रस्त्याने जात येत असतात आणि प्रत्येकाला आहे ना या खड्ड्यांमधून आदळत आपटत जावं लागतंय. त्यामुळं काही ठिकाणी ना खड्डे चुकवताना ऍक्सिडेंट सुद्धा होतात. त्यामुळे हे खड्डे व्यवस्थित बुजावं एवढी आमची खास विनंती होती.
नाही नाही खड्डे व्यवस्थित नाही, थोडं चांगलं डांबार टाकून खड्डे बुजवा. खड्डे बुजवायचे आणि एस्टिमेट दाखवणार साहेब. आणि कालपासून बघतोय चालल्या कोण काय यांच्या मागे उभं राहत नाही, गुढीला गोडा लावून काम चाललंय, गुढीला गोडा लावून काम चाललंय. ते मॅनेजरला सुद्धा डोक्याचा भाग नाही, त्यांनी सुद्धा नीट काम करून घेतलं पाहिजे ना. पगार येतं कोणत्या गावाचं काम करताना आपण पापाला अधिकारी होतो का नाही?
जितू गाडी
त्यांनी
आपण काम काम जर
कुठे आहे?
या गोष्टी
तुमच्या गावात होतंय, तुम्हाला एस्टिमेट सुद्धा दाखवलं नाही.
नाही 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 हा इस्टिमेट दाखवल्याचा राग नाही साहेब. साहेब राग या गोष्टीचा आहे का नीट खड्डे बुजवलंच नाही ना. आता त्या एस के आउटिंग स्वतः का मोठा रोलर असताना साधा रोलर पाठवला भाड्याचा वाबळ्यांचा, काय उपयोग आहे का त्याचा? मग तुम्हाला टेंडर भेटले, तुम्ही चुना लावून गेले,
हे बघा, या गाडीची शूटिंग काढा. ही भीमाशंकर बघा, एम एच झिरो तीन मुंबईची गाडी आहे बघा, भीमाशंकरला जाणार आहे बघा, आहे का?
काय बोलायचंय साहेब?
हे भरपूर भाविक जातात मुंबई.
लाजा वाटले पाहिजे ना असं काम करताना. आपण चांगले कॉन्टॅक्ट राहू, तालुक्यात आपलं नाव आहे, हा साईट उभं राहिलं पाहिजे. काल एक मॅनेजर आज एक मॅनेजर पाठवला, काम करून घ्यायचं काम चालवले. हे असं चालणार नाही साहेब. त्यांना उद्या म्हणा, उद्या इथं या. ए मॅनेजर इकडे रुटीनला बोला, एक खड्डे आता काढून घ्यायला सुरुवात करा.
हो.
आणि चांगली माती मिक्सच आहे. काय विषय आहे?
माती मिक्सच आहे ना.
नाही, पण कसं मटेरियल आहे ना चांगले आहे सर हे.
कुठं मटेरियल चांगलं? हे मटेरियल चांगलं आहे.
बर, तुमचं म्हणणं आहे मग ते जागा, पण डांबर कमी आहे ना, आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, काय झालं आता ह्या पीसला ह्या पीसला आहे ना सर, आता आम्ही दोन बॅलर फोडले.
डांबर नाही याच्यामध्ये ना, याच्यामध्ये जी माती आहे ना, हे दादा तुझ्या तालुक्यात कोण इंजिनियर नाही, मी दोन सिव्हिलच्या डिग्री घेऊन इंजिनियर, याच्यातल्या माती कंटेंट बघ.
हा. नाही,
परवा जर आला ना, परवा मी तुला विनंती करतो माझ्या गाडीवर बस. जर पाऊस पडला चुकून ये ना, ही माती आहे बघ.
इथं आले होय ना, आता दोन बॅलर फोडले फक्त.
अहो बाय बॅलन्स नका सांगू साहेब, पण चांगलं काम केलं पाहिजे. तुम्ही उद्या तुमच्या मालकाला बोलवा
हो, सकाळी
हा देवाचा रस्ता आहे त्यांना भीमाशंकरचा, आणि वडद सुद्धा आहे याच्यामध्ये, धार्मिक स्थळ आहे वडद सुद्धा.
हा, गर्दी रहदारी आहे ना, रहदारी जास्त आहे.
नाही रहदारीचं सोडा, वडद मंदिर जाऊन दे.
आणि जास्त दाबला रोल ना, हा साधा रोलर चाललाय चाललाय. मग आज इस्टिमेट मध्ये खास रोलर वापरायचा
तुमच्या खड्ड्यांमुळे ना पुलावर सुद्धा ऍक्सिडेंट होतात ते लोकांचे.
नाही नाही इस्टिमेट मध्ये लिहिलं का साधा रोलर वापरायचं?
नाही,
मग तुम्ही हा साधा का आणला? गोडीला गोडा लावायलाच ना.
मग त्यांनी पाठवलं होतं यांना.
त्यांचे स्वतः रोलर आहे, एवढी परिस्थिती त्यांची गरीब नाही. इथं आमच्या इथं कामात चालू होता त्यांचा रोलर, तो पाठवून साधा पाठवला. असं वाटलं का तुम्हाला?
खड्ड्याला दादा, खड्ड्याला साडेतीनशेचं पिचिंग टेन्शन लागतं,
तुम्हाला असं वाटलं का खड्ड्यांचं टेंडर
बरोबर.
खड्ड्याला साडेतीनशेचं पिचिंग टेन्शन लागतं. हे तीसच्या वर पिचिंग टेन्शन देत नाही.
बरं, तो विषय जाऊ द्या. खड्ड्यांचं टेंडर आहे, कोणाला काही कळणार नाही, आपण कसा कुठे वाटला, असा विषय आहे का तुमचा?
नाही,
तसंच चाललंय साहेब.
तसंच नाही तर काय.
उद्या सर आहे ना सगळे उतरून दाखवतो तुम्हाला.
मी आले आले काय म्हणलो, डांबर, तुम्ही म्हणता डांबर संपलंय.
आणि रोलर तो बोलवायचा कंचा व्हायरेबल रोलर बोलून घ्या, सगळे काम परत चालू करा.
व्हायब्रेटर.
आणि आता खड्डे बुजत पर्यंत तुम्ही साईड सोडायची नाही.
पाहिलं का गाड्या एम एच चाळीस चौदा एम एच बारा.
तुम्ही आता खड्डे बुजत पर्यंत तुम्ही साईट स्वतः थांबायचे, कारण नाही द्यायचं मी इकडे गेलो तिकडे गेलो. तुम्ही काय तालुका मुख्यमंत्री नाहीत किंवा एखादे मंत्री नाही तर मग तुम्ही तालुका सोडून जाय, गाव सोडून जायचं.
हे बघा गुजरात भीमाशंकर बघा गाडी शूटिंग घ्यायची
तर तुम्ही आहे ना, तुम्ही हे खड्डे बुजत पण इथं राहायचं.
ओके, उद्या सोमवार आता
आणि खड्ड्यात
आहे का गुजरात आहे?
रातभर गाडी चालते.
दोन दोन मिनिटं तुम्ही आता कसं जागृत खड्डा गाड्याचा फोटो पाठवला तर माझा तुम्हाला नंबर देतो. खड्ड्याचा पहिला फोटो डांबर टाकताना एक स्टेटचा फोटो पाठवा.
त्याच्यावर डांबर टाकताना. ओके, चालतं.
आणि उद्या व्हायब्रेटर रोलर इथं पाहिजे. हा, उद्या किती वाजता शेट येणार तुमच्या इथं?
नऊ साडेनऊ
साडेनऊ नाही, जरा थोडं लेट बोलू का तुमच्या टायमावर नाही. दहा वाजेपर्यंत एस के आउट येतील साहेब. तुम्ही दहा वाजता आमसाठी या, एवढी विनंती हात जोडून.
ओके, तर रातभर गाडी.